सायबर पोलीस स्टेशन अकोला यांनी आर्थिक फसवणूक दोन करोड अठ्ठावन्न लाख एकवीस हजार रुपये गुन्ह्यामधील आरोपीला नागपूर महाराष्ट्र येथून ताब्यात घेतले. दिनांक बारा मे दोन हजार पंचवीस रोजी फिर्यादी नामे अजय दिनकर देशपांडे, राहणार अकोला यांनी पोलीस स्टेशन सिव्हिल लाईन येथे तक्रार दिली की त्यांना अज्ञात व्यक्तीने फोन करून शेअर मार्केट ट्रेडिंगमध्ये गुंतवणूक केली की जास्त नफा मिळवून देईल असे आश्वासन दिले. त्यानंतर फिर्यादी यांनी अज्ञात व्यक्तीवर विश्वास ठेवून त्याचे सांगण्याप्रमाणे एकूण दोन करोड अठ्ठावन्न लाख एकवीस हजार रुपये रकमेची गुंतवणूक केली. त्यानंतर फिर्यादी यांनी झालेल्या नफ्याबाबत अज्ञात व्यक्तीस विचारणा केली असता फिर्यादीस उडवा उडवीची उत्तरे दिली व आणखी गुंतवणूक करण्यास सांगितले. तेव्हा फिर्यादीस आपली फसवणूक झाल्याचे समजले. त्यावरून पोलीस स्टेशन सिव्हिल लाईन येथे अपराध क्रमांक एकशे सत्तर ऑब्लिक दोन हजार पंचवीस कलम तीनशे अठरा चार, तीनशे एकोणीस दोन, तीन पाच बी एन एस सह कलम सहासष्ट ड माहिती तंत्रज्ञान अधिनियम दोन हजार प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. त्यानंतर सदर तपास माननीय पोलीस अधीक्षक साहेब यांच्या आदेशाने सायबर पोलीस स्टेशन येथे वर्ग करण्यात आला. सदर गुन्ह्याचे गांभीर्य लक्षात घेऊन आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून तसेच डिजिटल खुणा आणि तांत्रिक माहितीच्या आधारे आरोपीचा माग काढण्यात आला. दिनांक एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी माननीय पोलीस अधीक्षक साहेबाच्या आदेशाने पोलीस स्टेशन सिव्हिल लाईन येथून पोलीस उपनिरीक्षक संदीप बालोद, पोलीस स्टेशन सिव्हिल लाईन व पोलीस हवालदार प्रशांत केदारे, पोलीस अंमलदार अतुल अजने व तेजस देशमुख, पोलीस सायबर हे आरोपी अटक करण्याकामी नागपूर महाराष्ट्र येथे रवाना झाले. आरोपीचा शोध घेतला असता आरोपी नामे सोनू उर्फ सरिंदर नरेंद्र पतले, वय बा वय बत्तीस वर्षे, राहणार नागपूर, जैद तन्वीर खान, वय एकवीस व राहणार नागपूर यांना दिनांक एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी स्थानिक पोलीस यांच्या मदतीने ताब्यात घेण्यात आले असून दिनांक बावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी पाच ते दिवाणी न्यायाधीश कनिष्ठ स्तर तथा प्रथम वर्ग दंडाधिकारी अकोला येथे हजर केले व सहाय्यक सहकारी व सहाय्यक सहकारी अभियोक्ता शैलेश शाहू यांनी सरकारतर्फे बाजू मांडली असता माननीय न्यायालयाने दिनांक सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत पोलीस कस्टडी दिली आहे. सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक अजित चांडक यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.